नमस्कार, आपण पाहत आहात Y B N news Marathi. तुमचा आवाज बनेल आता तुमची ताकद.
भाऊ, हे जे तुमचं घर पाडण्यात आलं आहे देमणी गावामध्ये, नेमकं काय प्रकार आहे?
हं.
ग्रामपंचायतीने जे कारवाई केली आहे पोलीस बंदोबस्तामध्ये, तर कधी दिवसापासून तुम्हाला नोटीस आली ती काय आणि कोर्टामध्ये काय प्रकरण चालू आहे?
कोर्टामध्ये याचा आम्ही तीन पिढ्यापासून इथं राहतो, आमच्या आजोबापासून. तर आम्ही आजपर्यंत इथं राहत आलो आणि त्यांनी जे आम्हाला नोटीस दिली तर त्यांनी आम्हाला नोटीस दिलं होतं की तुमचे जे ट्रॅक्टर अवजार आहे हे तुम्ही बाजूला काढून घ्या, नसता तुमच्यावर क- कारवाई करण्यात येईल. तर आम्ही त्याची केस कोर्टात टाकली आणि कोर्टात टाकल्यानंतर त्यांनी पोलीस प्रोटेक्शन मागितलं आणि पोलीस प्रोटेक्शन मागून आमचे गिरणी तोडली, राहते पत्राचे शेड तोडले. आमचा पसारा आता सध्याला आज रोजी उघड्यावर पडलेला आहे ना, आम्ही बाहेर बसून जेवण करतोय.
याच्या अगोदर पण तुम्हाला पत्र देण्यात आलं होतं, पण तुम्ही ते अतिक्रमण काढलं नव्हतं.
पत
आज जी कारवाई झाली ती तुम्हाला काही योग्य वाटते का?
हां नाही, हे आम्हाला योग्य वाटत नाही. हे आमच्यावर हेतू पुरस्कार हे चुकीचं केलेलं दिसतंय.
आणि याच्या अगोदर पण तुमचे काही अ, वाद वगैरे काही चालू आहे कोर्टामध्ये?
याच्या अगोदर आमचा गट नंबर the Demni शिवारमध्ये गट नंबर एकोणनव्वदमध्ये त्या ठिकाणी जमिनीचा वाद झाला. त्या ठिकाणी बाळू सांडू तांगडे यांनी आमच्या बहिणीला, आमच्या बायकोला, मुलाला यांना बेदम मारहाण केली व त्या ठिकाणी सांगितले होते की तुम्हाला इथं तर मारलं, परंतु आता तुम्हाला इथून पुढं मी बेघर करणार आहे. त्या गोष्टीला सहा महिने होत नाही तर त्याने ही घटना घडून आणलेली आहे.
याविषयी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना भेटणार आहे तुम्ही, पोलीस अधीक्षक किंवा त्याचे वरिष्ठ जे आहे त्यांचे, त्यांना तुम्ही तक्रार वगैरे काही करणार आहे?
आता या याच्या पुढे करू ना आम्ही. आता
तुमचं घर वगैरे ज्यावेळेस तोडलं, आता शेड वगैरे म्हणा आहे मग तुम्ही म्हटलं तर जर शेड तोडताना तुम्हाला जे काही नोटीस वगैरे दिली का?
शे शेड तोडताना नोटीस अशी काही दिलेली नाही आम्हाला, फक्त नोटीस याची दिलेली आहे का तुमचं जे हे शेतीचे अवजार आहे हे इथून हटवण्यात यावे.
बरं, ग्रामसेवक जे मॅडम आहे, हे सरपंच आणि ग्रामसेवक मिळून तुमचं घर तोडत आहे,
हेतू पुरस्कार तोडत आहे.
तर यांच्या विरोधात तुम्ही तक्रार करा,
यांच्या विरोधात आहे ग्रामसेवक आणि सरपंच या दोघांच्या विरोधात.
यांच्या यांच्या विरोधात तुम्ही तक्रार देणार आहे जिल्हाधिकाऱ्यांना?
हा देणार देणार.
आपलं नाव?
माझं नाव इद्रिस खा अजीज खा पठाण, राहणार देमनी वायगाव, तालुका जिल्हा औरंगाबाद.
पहिले पूरे शहर के अंदर अतिक्रमण तुम्हारे गांव के अंदर अभी तक दूसरे का अतिक्रमण गिरा नहीं गया, तुम्हारा क्यों गिरा रहे हो?
हाँ, हमारा ये सब बालू का चाहिए, बालू ने करा सभी।
हम्म? तो तुम्हारा उनका क्या बात है?
इसने खेती में झगड़े को आता और इसने हमको सबको बहुत बेदम गुंडे लगा के मारा वहाँ पे।
हाँ,
और हमको बोला था कि ये हमने बोले बालू ये क्या है, तो बोले तुम यहाँ से हट जाओ, यहाँ मटर हो जाएगा, और नहीं भी यहाँ से हटे तो तुमको मैं छः महीने के अंदर घर से बेघर कर दूंगा.
नहीं, ग्राम सेवक मैडम और तलाट तहसील जो तो घर सरपंच ये मिल के तुम्हारा घर तोड़ रही है.
हाँ, इन्होंने दोनों मिलकर तोड़े. इनको कल मैंने विनती करी, हाथ जोड़ कर विनती करी कि आठ दिन का टाइम दो, नहीं माने ये लोग.
तो तुम पुलिस स्टेशन को वरिष्ठ के पास जाने वाले हैं क्या, कहीं कलेक्टर के पास?
आप जाएंगे.
इससे पहले समझो तुमको नोटिस वगैरह दिए थे तब तुमने ये चीज़ बताई नहीं क्या?
मेरे को नहीं दिया, मेरे को कुछ भी नहीं दिया ये लोगों ने.
इनको कुछ भी नहीं.
मेरे को मैं भी यहाँ मेरे को कुछ भी नहीं दिया आज तक.
कितने साल से आप यहाँ पर रहते हैं?
मैं यहाँ से पैदा हुई जब से, खाली पाँच साल ही गई थी नानी को, यहीं बैठी वाली मैं छोड़ी हुई. तो मेरा घर इन्होंने कल तोड़े खाता, ये मेरा गैस ये पड़ा. मैंने हाथ जोड़ के विनती करी है मैडम से, ये मैडम नहीं मानी. मैंने आठ दिन का टाइम दे मेरे को, नहीं मानी. और इसने मेरे को पहले नोटिस भी दी नहीं, कुछ भी नहीं, ना कोर्ट नहीं दिया और ना पुलिस स्टेशन ने दिया, किसने नहीं दिया. पहली बार कल मेरे साथ करी है लोगों ने.
तो ये बाकी के अतिक्रमण वो क्यों नहीं निकाल रहे हो?
वो कुछ ना कुछ हमारे साथ खेल रही होंगी, वो उसको कुछ होगा फायदा इससे.
तो मैडम के खिलाफ तुम तकरार देने वाले हैं क्या?
हाँ.
क्या नाम आप?
रियाना गफ्फार पठान.
भाजी, ये जो घर गिराया गया कल आपका, तो कितना नुकसान हुआ आप?
हमारा कम से कम भी बोले तो पच्चीस लाख का नुकसान है यहाँ पे.
पच्चीस लाख का है कम.
हमारे पूरे मशीनरी और पूरे इनको पता ही नहीं कहाँ ले जाके फेंके कहाँ नहीं. ये पूरा शीट तोड़े, यहाँ का पूरे औजार निकाल के फेंके. यहाँ पे बहुत सारा हमारा पसारा था. इन्होंने हमको कुलब की चाबी भी मांगी नहीं, कुछ नहीं, दिल से इन्होंने पूरी तोड़ ताड़ हमारी अकल करके गई हुई.
इससे पहले भी पू- पूरे गांव में अतिक्रमण है, तुम्हारा घर क्यों तोड़ रही है?
यहाँ से वहाँ से हमारा घर उनकी जाती दुश्मनी, वो खेत का मैटर है जो हमारे मेहमान को उनका उधर मैटर पंगे हुआ है, तो वो जाती दुश्मनी हमारे संगात इधर निकाल रहे.
तो तुम पुलिस अधीक्षक में बड़े वरिष्ठ अधिकारी को जाके मिलने वाले हैं क्या इस
हम मिलने वाले, आप जरूर मिलना पड़ेगा हमको. ये पसारा हमारे साथ रोड पे पड़ा, बाल बच्चे पड़े हमारे. जाति ग्राम सेवक मैडम, सरपंच मैडम, ये पूरे जातिवाद पे चढ़े, एक भी सही क्लियर ही नहीं, क्लियर चढ़े ना. ये तो ये बोर्ड है कि आठ दिन का टाइमिंग मांग रहे थे, इनको आठ दिन का टाइमिंग छोड़ के अपन चार दिन का टाइम दो. ये पूरे जातिवाद पे चढ़े, नंबर एक पे बोले तो ग्राम सेवक मैडम.
इतनी जगह में समझो उधर से भी घर दिख रहा है, इधर साइड से भी घर दिख रहा है, बीच में कैसा अतिक्रमण हुआ ये आपने उनको पूछे नहीं क्या?
ये पूरी पास पड़ोस में जो जगह है ना, ये पूरी अतिक्रमण में चाहिए यहाँ पे.
तो ये सबका अतिक्रमण है, फिर भी आपको अतिक्रमण में से निकाले, आपका घर तोड़े, तो इसके ऊपर आप क्या बोलने वाले? और ये, आ, आपका किस पे रोष है, आपका गुस्सा किस पे है?
हमारा दोस्त बालू टांगड़े पे नंबर एक पे, वो हमेशा आ जाके हमारे घर पे नजर थी उसकी. और उन्होंने बरोबर हमको बोला भी था छह महीने पीछे कि मैं तुमको बेघर से बेघर करूंगा.
अगर
ये हमारा पसारा रास्ते पड़ा भी सारा.
नहीं, वा, वाद विवाद जो चल रहा, अगर खून यहाँ पे अगर झगड़ा होता है तो जवाबदार कौन रहेगा?
जवाबदार ग्राम सेवक मैडम, सरपंच मैडम और बालू तांगड़े नंबर एक पे तीन जनों के नाम हमारे पास से मुंह में से निकलेंगे हमारे. और अब इसके आगे हम तकरार भी चालू करेंगे. जब हमारा पास सारा रोड पे आके पड़ गया तो हम भी तो चुप नहीं बैठने वाले ना.
आज हम ये बाईस साल हो गए मेरे शादी को, बाईस साल से नांदने के बाद ये जगह पे रह रहे हम ये। और इससे पहले हमारी सास भी पचहत्तर साल की उम्र हो गई उनकी, हमारे ससुरे तो गुजर गए ये जगह पे।
एक मिनिट.
मॅडम, आज देमणी वाहेगाव येथे हे अतिक्रमण वगैरे जे काही होतं तुम्ही ते पाडण्यात आलेलं आहे, ते कुठल्या ठरावाने पाडलेलं आहे आणि एवढं एकच अतिक्रमण का पाडलं आहे?
ग्रामपंचायतचा जे ग्रामपंचायत कार्यालय देमणी येथे एकतीस मे दोन हजार एकोणावीस रोजी जो ठराव झालेला आहे त्या ठरावानुसार ही जागा मान्य बाळासाहेब ठाकरे स्मृती बांधणी योजनेअंतर्गत आम्ही ह्या ह्या जागेवर ग्रामपंचायत इमारतीसाठी ही जागा ठरावानुसार घेतलेली आहे आणि त्या ठरावानुसार आम्ही यांना ही जागा खाली करण्यासाठी तोंडी सूचना दिल्या होत्या, परंतु त्यांनी ते ही जागा खाली केली नाही. त्यानंतर आम्ही रितसर त्यांना तीन वेळा नोटिसा दिल्या मुदतीनुसार, तीन वेळा नोटिसा देऊनही त्यांना पूर्वसूचना देऊनही त्यांनी ही जागा खाली केली नाही.
तु- तुम्ही जे नोटीस दिल्या त्या नोटीस तीन नोटीस तुम्ही दिले म्हणते, त्या नोटीसचा किती दिवसाचा कालावधी होता आणि किती तुम्ही त्या नोटीस त्यांना दिल्यात?
पण पहिली नोटीस पंधरा दिवसाच्या अंतरानं, दुसरी नोटीस सात दिवसाच्या अंतरानं, तिसरी नोटीस चार दिवसाच्या अंतरानं, तीन नोटीस देऊन झाल्यानंतर आम्ही पोलीस स्टेशन करमाड इथे पण आम्ही कळवलेलं आहे, तहसीलदार तहसील कार्यालय इथे पण तीन नोटीसाचा प्रति आम्ही द दर्शवल्या.
तुझं काय नाव ना तिथं?
त्याचे पंचायत समिती छत्रपती संभाजीनगर येथेही तीन नोटीसा आम्ही दिलेल्या आहेत.
नाही, तुझं तू जाय तिथं.
आणि
बरं या
नाही, तू नको थांबू इथं, तू नको थांबू इथं.
त्यानंतर आम्ही एस पी ऑफिसला ठरावानुसार तीन नोटीसा कळवल्या
हो ना, तर
बरं आ- मॅडम, याच्या अगोदर पण या न्यायालय पण मध्ये प्रकरण काही चालू आहे कोर्टामध्ये या जागेचं, का- ज्याचं घर तुम्ही पाडतात?
ग्रामपंचायतच्या जागेचं.
नाही नाही हे जे घर जागा
आम्ही ह्या जागेवर कुठल्याही प्रकारचं बांधकाम केलेलं नव्हतं, फक्त इथे साहित्य वगैरे ठेवण्यात आलेलं होतं. ते साहित्य काढून घेण्यासाठी आम्ही यांना नोटिसा दिलेल्या होत्या.
नाही,
या ठिकाणी
आज
न्यायालयामध्ये न्यायालय न्यायालयामध्ये काही प्रकरण चालू आहे?
बांध नाही, आम ग्रामपंचायतच्या वतीनं तर नाही आम्ही हे केलेलं.
आज तुम्हाला असं वाटत नाही की एक गरीब कुटुंब बेघर झालेलं आहे आणि शासनाचं म्हणतं की एकही गरीब कुटुंब बेघर राहणार नाही, मात्र तुमच्या डेमणी वायगावमध्ये तुमच्या हद्दीमध्ये आज एक कुटुंब बेघर उद्ध्वस्त झालेलं आहे, तुम्हाला याचं काही वाटत नाही का?
ह्या ह्या जागेवर बांधकाम नव्हतं, त्यामुळे त्यांच्या इथं बेघर करण्याचा विषयच आला नाही ग्रामपंचायतचा.
काही लोक झोपडी करूनही राहतात, पक्का मकान पक्का घर असावं असंच नाही आहे. आज त्यांचं त्यांचं घर झा ढाकण्यासाठी जागा होती, आज तुम्ही ती उद्ध्वस्त केली, याच्यात तुम्हाला
त्यांच्या नावाने आम्ही ज्यांच्या नावाने नोटिसा दिलेल्या आहे ग्रामपंचायतने त्यांच्या नावाने आज रोजी सात बारा आहे. सात बाराच्या आधारे त्यांच्या घरकुल यादीत नाव आलेले जर असेल तर आम्ही त्यांची फाईल
मग यांचा राहायचा बंदोबस्त
बरं
भरून त्यांनी त्या सात बाराच्या जागेवर घर बांधू बांधू शकतात.
बरं याचं जे घर तोडले गेलेलं आहे त्याचं पुनर्वसन करणार आहे का तुम्ही दुसरीकडे?
या जागेवर मुळात घर नव्हतंच.
जे
कालपासून आमची व्हिडिओ शूटिंग चालू आहे. व्हिडिओ शूटिंगमध्ये तुम्हाला सगळं दाखवता जाईल दाखवलं जाईल.
ते सांगतात ते गिरणी आणि त्यांचं राहता घर होतं म्हणे असं.
हे जैतून बी आहे मग एक यांच्या नावाने नमुना नंबर आठ आहे. त्या घराला आम्ही कुठल्याही प्रकारच्या कालपासून धक्का लावलेला नाही. त्याची नोंद आहे, त्याचा नमुना नंबर आठ आहे. आमचे हे काम झाल्यानंतर तुम्हाला जर रेकॉर्ड बघायचा तर
त्याच्या नोंदीवर गिरणी बी आहे.
बरं, ही कारवाई चालूच राहणार आहे का कसं काय?
तुम्ही बघू शकता. हा, हे काम आम्हाला करावंच लागेल, कारण मला बी वरिष्ठ कार्यालयाकडून दोन वेळा नोटिसा निघाल्या की ह्या ह्या जागेचे काम का बरं चालू झाले नाही.
आणि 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 अतिक्रमण जे आहे फक्त एवढं एकच अतिक्रमण अ, देमणी वायगावमध्ये आहे का अजून दुसरे अतिक्रमण आहे आणि तेही तुम्ही काढणार आहात का?
अरे हे सरकारी हो,
गावातलं दुसरे अतिक्रमण तुम्ही ह्याच पद्धतीने काढणार आहात का?
हो हो ग्रामपंचायतचा ठराव वगैरे ग्रामसभेमध्ये ठराव वगैरे घेऊन ज्याचे ज्याचे अतिक्रमण आहे नमुना नंबर आठनुसार त्याचे अतिक्रमण आम्ही नोटिसा देऊन शासकीय नियमानुसार काढले जाईल.
आणि तुम्ही ह्या जागेवरती काय बनवण्याचा असा निर्णय घेतला की ही जागा ह्या ह्या कामासाठी उपयोगात घेणार असं काही ठरवलेलं आहे का काही?
कारण गा जा कारण गावात दुसरीकडे कुठेही ग्रामपंचायत इमारतीसाठी जागा उपलब्ध नव्हती.
आणि हे ग्राम ग्रामपंचायत इमारतीसाठी जागा किती वर्षापूर्वी हे निश्चित केली होती?
एकतीस मे दोन हजार एकोणावीसच्या मासिक सभेच्या ठरावानुसार.
आपलं ना
अच्छा, आपलं नाव?
राजश्री शिवनाथ क्षीरसागर.
एवढं ते ग्रामपंचायतसाठी इमारत उभी करणार आहे.
हा,
कधीपासून तुम्ही जे प ठराव पास केलेला आहे आणि जे अतिक्रमण काढत आहेत, तर
ते हे मागच्या सरपंचाच्या काळातलं आहे, माझ्या काळातलं
मागच्या सरपंच काळात व्हायचं. हां
कोण होतं माग
नाही आहे.
हां
मागचे सरपंच कोण?
रेखाबाई सोनवणे मागच्या सरपंचाच्या काळातला ठराव आहे.
अच्छा,
ह्यो पास करता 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 मी चार चार वर्ष लोटलेली याला, चार वर्ष लोटले वरून शासनाने पंचायत मंजूर केलेली. मग चार वर्षापासून मी लोटीत लोटीत इथं लोक आणलेली.
बरं. आता इथं पन्नास अतिक्रमण आहे बाजूला याच गटामध्ये,
नाही, ठराव झाल्यावर घ्यायला घ्यावंच लागणार आहे,
ते अतिक्रमण कधी काढणार तुम्ही?
का काढावंच लागणार आहे ते. पुन्हा अजून असं परिसर जिथं जिथं शासनानं गोर त्यांना जमून ठेवलेलं आहे तेवढं काढावंच लागणार आहे.
जे जे योजना योजना आली,
कारण तुम्ही आता
एक
योजनेनंतर होणार.
वया वया
रोल.
हे जेवढे जेवढेचे म्हणजे ज्याने ज्याने अर्ज दिलेले, हे अर्ज दे अर्ज दिल्याशिवाय आम्ही जाग बाकी लोकांची कशी काय खाली करू शकतो?
कारण ग्रामपंचायतमध्ये आता तुम्ही प्रथम नागरिक आहे, पूर्ण गावाचा तुमच्यावर विश्वास आहे.
हां हां
आता हे जे अतिक्रमण काढलंय ते अतिक्रमण धारक म्हणतायत का आमचं आता काही इथं पुनर्वसन करा तुम्ही, असं तुम्ही काही न्याय देणार आहे त्यांना?
याला सातबारा आहे साहेब, याला सगळं आपण <laughs> याच्याकडे काय नाही त्याच्याकडं.
कोणला जसं मला बोलता येतं, मी बोलणार कायला?
हा
तुमच्यापेक्षा तुमचे
ऐकलं का?
तुम्ही कोण आहे
मी
मिसेस हुशार आहे, ते
दादा?
बोलणार कायला?
तुमचं नाव सांगा.
सरपंच आहे साहेब.
मी
तुम तुमचं नाव सांगा दादा,
हे बाकी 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 नाही, बाकी विषय नाही घ्यायचं, फक्त समजा समिती विषय घ्या.
मी बोलणार कायला?
तुमचं नाव सांगा.
मला बोलता येतं असं नका म्हणू तुम्ही, मला बोलता येत नाही आहे, मी बोलणार आहे.
आमचं नाव आमचं नाव सांगता येईल, आम्ही एक नागरिक आहे. नागरिक घ्या, नागरिक आहे घ्या.
तर हे
म्हणजे मी चार
यांचे यांच्याकडे
सरपंचाचे
दोन वेळा
कोणतेही कम्प्युटर आहे का?
बरं, तुम्ही सरपंचाचे मिस्टर या, यांचंच घ्या आता.
याच्याकडे
नाही नाही, आमचं कशाला घेता, त्याच्याच घ्या.
नाही, ग्रामपंचायतमध्ये सरपंच तुम्ही आहे का तुमची मिस्टर मिसेस सरपंच आहे?
अरे कोणी असू द्या, शेवटला शेवटला ती ते शेवटला शेवटचं घेणार नाही.
नाही नाही, आता सरपंच तुम नाही नाही ऐका ना ऐका ना, तो तुमचे तुम्ही सरपंच आहे का?
नाही, आता तुम्ही जे समजा नाही नाही घरकुल कोणाला मंजूर होईल? नाही नाही, देणार असो का नसू, पण कोणाला मिळेल?
तुम्ही सरपंच आहे का इथं? नाही नाही, तुम्ही सरपंच आहे का इथं? तुम्ही कशाला आले इथं?
अरे कोणी असू नसू, आम्हाला अधिकार नाही तर कसं काय?
तुम्हाला काय अधिकार इथं आहे?
आम्ही नागरिक आहे, नागरिक आहे, नागरिक आहे ते.
तुम्ही सरपंच आहे का आता सध्याला? नागरिक आहे तर म्हणजे ते ग्रामसेवक पोलीस स्टेशन आहे इथं, तुम्हाला काय अधिकार आहे?
नाही तर नागरिक इथं तुम्ही, हा नागरिक आहे आम्ही, असू दे ना, असू दे ना, आम्हाला अधिकार नाही तर कसं
तुमचे मिस्टर मिसेस आहे ना हे अधिकार. तुम्ही ग्रामसेवक असं झालं मग सरपंच मिस्टरच ग्राम ग्रामपंचायत चालवतात का मग?
चालू द्या, चालू द्या, काय
तुमच्या धर्मपत्नी
मिस्टर चालवतो ग्रामपंचायत?
मिस्टर नाही झालं,
तुमच्या धर तुमच्या धर्मपत्नी इथं सरपंच आहात आणि तुम्ही त्यांचा पदभार सांभाळता का?
नाही नाही,
आम्ही नाही सांभाळत.
तर हे सर
मी स्वतः सांभाळते, स्वतः सांभाळते.
अरे ते बोलू लागली ना, ते तुमच्या हुशार आहे बाई. धारकांना न्याय देणार का नाही तुम्ही?
कोणला?
हे जे पुनर्वसन करायचं ते म्हणतात,
ते पंचायतची जागा आहे, पंचायतचे डॉक्युमेंट आहे.
शासन
म्हणजे इथं शंभर अतिक्रमण आहे, तुम्ही का काढत नाही?
कोणचे?
शंभर अतिक्रमण तुम शंभरचे
ते काही का काम पडत काढणार नाही, काम पडत.
नाही.
शासन शासन एकीकडे म्हणतं की बेघरांना घर देण्याची भूमिका शासन सध्या हाती घेतलेली आहे, मात्र तुम्ही तुमच्या गावात जे घरात राहत होते, जे शेड मारून राहत होते, त्यांचं घर तुम्ही उद्ध्वस्त केलं आहे, याच्याकडे कसं बघता?
हां, ऐकलं का? जागा शासनाची म्हणजे पहिलीच पंचायतची ऑलरेडी पंचायतनं करून ठेवली होती. ह्या एवढ्या दोन शब्दावर सांगू शकते मी तुम्हाला. काही पंचायतची जागा होती, खाली केली.
पंचायतची अ, ह्या गावामध्ये एवढी एकच जागा इथं ठराविक जागा होती का? याच्या व्यतिरिक्त दुसरी ग्रामपंचायत जागा इथं नाही का?
नाही आहे, एवढी एकच आहे, एवढी एकच जागा आहे ठराव.
नाही, पालनोद क्षेत्रामध्ये जे जागा आहे बाकीचे अतिक्रमण तुम्ही कधी काढणार, कधी ठराव घेणार तुम्ही हे बाकीचे?
ते कोणचे आता यात
जसा तुम्ही एक इथे पुढाकार घेतला आहे की ही ग्रामपंचायत जागा आहे, याने अतिक्रमण केलं होतं, मात्र समजा जर दुसरं जर अतिक्रमण तुम्हाला दुसरं अतिक्रमण जर तुम्हाला इथे आढळलं, दुसरं अतिक्रमण जर तुम्हाला दिसलं तर त्याचं घर असंच ह्या पद्धतीने तुम्ही पाडणार आहात का?
मला म्हणजे याच्यावर हां म्हणजे त्या जाग्याला म्हणजे तिथं काही कामच नाही करायचं, ते त्याला कसं का बेघर करणार?
नाही, अतिक्रमण करणे हा कायद्याने एक गुन्हा आहे, याच्या याला मान्य करता का नाही तुम्ही? अतिक्रमण करणं हा एक कायद्याने गुन्हा आहे आणि यांनी गुन्हा यांचं अतिक्रमण यांनी केलेलं होतं.
अतिक्रम कोणा करावं? ज्याला काही नाही आहे त्यांना अतिक्रम करून राहिलं त्याला एक योग्य विचार आहे, ज्याला सगळं काही आहे त्यांना अतिक्रम केल्याच नंतर कसं काय राहणार ते?
नाही, मग यांना तुम्ही हेतू पुरस्कार म्हणजे यांना विशेषतः तुम्ही टार्गेट करून खाली केलं आहे का?
नाही, टार्गेट नाही केलं आम्ही. जागा पंचायतचीच होती, जागा खालीच आहे, जागा याच्यावर घर बांधलेलं नव्हतं
पण याच्यामध्ये स्पष्ट दिसून येते तुम्ही दुसऱ्याचं अतिक्रमण काढत नाही, गरीबाचं अतिक्रमण काढत आहे, बाकीचे अतिक्रमण.
कोणाचं. असं आम्हाला काही संबंध नाही, गरिबाचं काढायचं दुसऱ्याचं नाही काढायचं. मग जागा पंचायतची होती म्हणून काढण्यात आलं, ते पंचायत बांधायची ना आम्हाला काय.
आज आज हे तुमचे आज हे तुमचे गावकरी आहेत, तुमचे लोक आहेत आणि यांचं आज यांना राहण्यासाठी घर नाही, तर तुम्ही याच्या व्यतिरिक्त एखादी दुसरी जागा तुम्ही यांना देणार आहेत का?
म्हणजे त्याला सात बारा आहे ना, त्याला सात बारा नाही का?
अच्छा, तर ह्या सातबारा आहे म्हणून यांचं घर तुम्ही खाली करून घेतलेलं आहे का?
नाही, आम्ही असं म्हणून नाही करू राहिलो, असं म्हणून आम्ही केलेलं नाही. जागा पंचायतची म्हणून आम्ही खाली केलेली.
नाही, आत्ताच तुम्ही बोललेत की यांना सातबारा आहे, यांना सातबारा आहे,
ऐकलं का? ऐकलं का? आम्ही असं बेघर आहे म्हणून सने आम्ही खाली केलेले नाही आहे जागा.
यांना सातबारा आहे म्हणून आता तुम्ही सांगितलं, तर सातबारा ज्यांना ज्यांना सातबारे आहेत आणि त्यांनी त्यांनी अतिक्रमण केलं त्यांचे सगळ्यांचे अतिक्रमण तुम्ही काढणार आहात का? मला एवढं उत्तर द्या बस एक मला.
तर त्याच्यात कामच नाही त्याच्याशी, जे पंचायतची जागा म्हणून काढण्यात आलेली, म्हणजे पंचायत बांधायची ना आम्हाला याच्यावर, आम्हाला याच्यावर पंचायत बांधायची, आम्ही खाली करून खाली ठेवायची की याच्यावर बांधकाम का चालू करायचं?
नाही, दुसरी दुसरी पंचायतची जागा नाही का?
आपलं नाव?
आपलं नाव?
यशोदाबाई दगडू मिसाळ.